झालेल्या माझ्या भारतीय बांधवांना एक श्रद्धांजली म्हणून मी या ठिकाणी चार शब्द व्यक्त करतोय, एक काव्याच्या माध्यमातून व्यक्त करतोय. अतिरेक्यांच्या गोळीनं एका महिलेचा नव्हे शेकडो महिलांचा आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने मी चार ओळी तयार केलेल्या आहेत. स्वप्न उराशी बाळगून स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच स्वप्न उराशी बाळगून नवीन आयुष्याला सुरुवात करतानाच काश्मीरी हल्ला कुंकवावर झाला. आयुष्याची सुरुवात करण्यापूर्वीच संसाराचा चक्काचूर झाला. हिंदू असो की मुसलमान, हिंदू असो की मुसलमान, धर्म तो कोणताही असो, रक्त ते लाल ती लालच असतं. बंदूकमधल्या गोळीला काय माहीत चालवणारा कोणाचा दलाल आहे. देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या अतिरेक्यांच्या टोळ्या संपवण्यासाठी देशाला उद्ध्वस्त करणाऱ्या अतिरेक्यांच्या टोळ्या उद्ध्वस्त करण्यासाठी आता युवकांनीच रान पेटवलं पाहिजे. देशाच्या सुरक्षेसाठीच तर आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे. रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ रक्ताळलेल्या मृतदेहाची शपथ प्रत्येकाने घेतलीच पाहिजे. माझ्या मायमाऊलीला माझ्या मायमाऊलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक अतिरेकी आता यमसदनी पाठवलाच पाहिजे. उद्ध्वस्त झालेलं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा जोडता येणार नाही आणि जोडलं गेलं तरी त्याला पूर्वाश्रमीचं वैभव मात्र येणार नाही. अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन अतिरेक्यांची शोध मोहीम घेऊन एक एक अड्डा उद्ध्वस्त केलाच पाहिजे. सशक्त आणि बलशाली भारत करण्यासाठी दहशतमुक्त भारत झालाच पाहिजे. याचसाठी आता घराघरात शिवबाच जन्माला आला पाहिजे.
भारत माता की जय. भारत माता की जय.